नमस्कार शेतकरी मित्रांनो, खूप लोकांचे प्रश्न आहेत, मॅसेज खूप लोकांचे येत आहेत, भरपूर शेतकरी मेसेज करत आहेत, सर मी या महिन्यामध्ये पेमेंट केलं आहे, या या महिन्यामध्ये पेमेंट केलं आहे, माझ्यासाठी वेंडर कधी कधी ॲड होणार आहेत, कंपन्या कधी ॲड होणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती भेटणार आहे. आता बऱ्याचशा लोकांनी सप्टेंबर अगोदर पेमेंट केलं आहे, सप्टेंबरमध्ये पेमेंट केलं आहे, सप्टेंबर नंतर पेमेंट केलं आहे. लक्षात घ्या, विषय खूप महत्त्वाचा विषय आहे. आता ज्या ज्या लोकांनी सप्टेंबर अगोदर पेमेंट केलं आहे त्या लोकांना वेंडर येण्याची जी डिटेल आहे ते आपल्या मेंबरशिप ग्रुपवर तुम्हाला भेटून जाणार. तर ज्या लोकांनी सप्टेंबर अगोदर पेमेंट केले त्यांना 100% आपण वेंडर निवडण्याची डेट जे आहे ते आपल्या मेंबरशिप ग्रुपवर ते आहे ते देणार आहोत. त्यानंतर जर तुम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये पेमेंट केलं आहे तर स्टार्टिंगला जर पेमेंट केलं आहे तर या महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला कंपन्या ॲड होण्याची शक्यता आहे. तर फिक्स डेट हवी असेल, डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर या ठिकाणी मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. हवी ती कंपनी निवडायची असेल तरीही तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करता. कंपनी कोटा येणार आहे, मर्यादित कंपनी कोटा असणार आहे. आता यामध्ये भरपूर शेतकरी पाठीमागे पण कंपन्या ॲड होऊन सुद्धा त्यांना कंपन्या निवडता आलेल्या नाहीत. आता ओसवाल कंपनी बऱ्याच लोकांना निवडायची होती, पण कंपनी जास्त वेळ वेंडर लिस्टमध्ये नसल्यामुळे ती कंपनी निवडता आली नाही. आताही ह्या ज्यांनी सप्टेंबर अगोदर किंवा सप्टेंबरच्या स्टार्टिंगला पेमेंट केलं आहे त्यांच्यासाठी बऱ्याच साऱ्या कंपन्या ॲड होणार आहेत, टॉपच्या कंपन्या ॲड होणार आहेत. सप्टेंबरमध्ये जरी पेमेंट केलं असेल स्टार्टिंगला तरी तुमच्यासाठी, किंवा सप्टेंबरमध्ये महिन्यामध्ये तुम्ही 25 तारखे किंवा 15 तारखेनंतर पेमेंट केलं असेल तरी तुम्हाला डिसेंबरच्या काही तारखेला, ठराविक तारखेला कंपनी ॲड होण्याची शक्यता आहे. डिटेल माहिती तुम्हाला 100% आपल्या मेंबरशिप ग्रुपवर भेटणार आहे. या ठिकाणी नंबर आहे, मेसेज करा, कॉल कुणीही करू नका, कॉल कोणाचाही रिसीव्ह केला जाणार नाही, फक्त मेसेजचा रिप्लाय दिला जाईल आणि ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती मेसेजद्वारे देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनाच करत आहोत. तर 100% ग्रुप जॉईन करा. तुम्ही कोणत्याही महिन्यात पेमेंट केलं असेल तर आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला हवी ती कंपनी आपण निवडून देण्याचा प्रयत्न करू. तर बऱ्याच लोकांचा प्रश्न होता, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे आपण की आम्ही या या महिन्यामध्ये पेमेंट केलं आहे. तर आपलं पेमेंट कोणत्याही महिन्यामध्ये असो, आपल्या ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला खात्रीशीर आणि गॅरंटेड कंपनी निवडून भेटणार आहे. आपल्या ग्रुपचा 100% रिझल्ट आहे. महाराष्ट्रातील एक नंबर ग्रुप आहे, ज्या ज्या ग्रुपच्या साहाय्याने शेकडो शेतकऱ्यांनी कंपन्या, त्यामध्ये टॉपच्या कंपन्या शक्ती, ओसवाल, जैन, Ecozone यासारख्या कंपन्या निवडल्या आहेत. काही प्रॉब्लेम नाही, ग्रुप जॉईन करा, नॉमिनल चार्जेस आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट, ज्यांना जॉईन करायचं आहे त्यांनीच फक्त मेसेज करा, अदरवाईज मेसेज करू नका. चार्ज ज्यांना भरायचा आहे त्यांनीच फक्त मेसेज करा. भरपूर सारे लोक मेसेज करून सोडून देतात, तर मेसेज करू नका. जर जॉईन करायचा नसेल, पेमेंट चार्ज भरायचा नसेल तर मेसेज करू नका, काही प्रॉब्लेम नाही, कोणालाही जबरदस्ती नाही. पण ज्यांना खरंच वेंडर सिलेक्शन हवे आहे, हवी ती कंपनी हवी आहे, तर 100% ग्रुप जॉईन करा. आपल्या पेमेंटच्या स्टेटसनुसार आपल्यासाठी कधी कंपनी ॲड होती आपल्या ग्रुपवर 100% माहिती भेटून जाईल. धन्यवाद.